नमस्कार आपण शिकणार आहोत बाराचा पाडा चला तर मग शिकूया बारा एके बारा बारा दुने चोवीस बारा त्रिक छत्तीस बारा चौक अठ्ठेचाळीस बारा पंचे साठ बारसक बहात्तर बारासाते चौऱ्याऐंशी बारा आठ ते शहाण्णव बारा नवे एकशे आठ बारा दहा एकशे वीस बारा एक बारा बारा दुने चोवीस बारा त्रिक छत्तीस बारा चौक अठ्ठेचाळीस बारा पंचे साठ बारसक बहात्तर बारा सात ते चौऱ्याऐंशी बारा आठ ते शहाण्णव बाराणव्हे एकशे आठ बारा दहा एकशे वीस